सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझा गुरुजन वर्ग. सळसळत्या रक्ताचे, सक्रिय बुद्धीचे, शापूर डोक्याचे, तडफदार हृदयाच्या माझ्या मित्रमैत्रिणी, मी ज्ञानेश्वरी सोनवणे तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्या यशोगाथा सांगण्यास उभी आहे. त्या शिक्षिका झाल्या, मुख्याध्यापिका झाल्या, खूप सोपं आहे, पण त्या कोणत्या परिस्थितीत झाल्या हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. ज्या काळात स्त्री जन्माला ना हेच एक पाप मानलं जायचं, ज्या काळात स्त्री जन्माला ना हेच पाप मानलं जायचं त्या, आणि जरी ती जन्माला आली तरी तिला भेदभावाच्या दुनियेत जगायला लावायचं. तिला विवाह म्हणजे हेच कळायचं नाही तर ती विधवा होऊन तिला सती जायला लागायचं. अशा का अशा काळात एका वाघिणीचा जन्म झाला. ती वाघीण म्हणजे सावित्रीबाई फुले. ती वाघीण म्हणजे सावित्रीबाई फुले. अशा परिस्थितीत त्यांचा पण विवाह सा- ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले सोबत त्या एका बाजारात जात वेळेस त्यां जिलेबी खात वेळेस त्यांना एका ख्रिश्चन गृहस्थाने त्यांच्या हातात एक पुस्तक ठेवला. तेव्हा त्यांना हे त्याचं त्यातलं समजून घ्यायची त्यांच्या मनात एक जिन जिज्ञासा तयार झाली की हा मला यातलं समजून घ्यायचं, यात काय लिहिले ते मला वाचायचे. तेव्हा त्या ज्योतिबा फुलेकडे गेल्या. ज्योतिबा फुले यांनी त्यांना शिकवलं. त्यावेळेस त्यांनी हा पुस्तक हे मस्तक सुधारतं, पुस्तक हे मत मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते कोणासमोर नतमस्तक होत नसतं, ते कोणासमोर नतमस्तक होत नसतं. त्या त्यांनी स्त्रियांची पै सन अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी पुण्यामधील भिड्यांच्या वाड्यात त्यांनी स्त्रियांची पहिली शाळा सुरू केली. त्यावेळेस एक माणूस त्यांच्या पुढून गेला आणि म्हणला, ए बाई, अगोदर आमच्या बाया लेकांना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यार आहे का शिक्षण, तुला तुझी अब्रू प्यार आहे का शिक्षण. तेव्हा त्यांचा मस्तकापर्यंत त्यांचं सळसळतं रक्त गेलं आणि त्यांनी म्हणलं, आज असं म्हणलास फक्त तुझं थोबाड रंगवलं आणि उद्या जसं म्हणालास तर ही धरती तुझ्या रक्ताने रंगवेल, ही धरती तुझ्या रक्ताने रंगवेल. अहो, माणसासाठी धर्म आहे की धर्मासाठी माणूस, माणसासाठी धर्म आहे की धर्मासाठी माणूस. ज्या आणि अगं सावित्री तुझ्या लेकीच एवढ्या शिकल्या एवढ्या शिकल्या की आपल्या आपली सावित्री गर्भातच मारायला लागल्या. अहो ती स ते लेकरू म्हणतं, अगं आई मला या पुरुष तत्वाच्या खाली झापलेलं मला या उघडं या उघड्या डोळ्यांनी हे जग पाहायचं आहे, मला या उघड्या डोळ्यांनी जग पाहायचं आहे. अगं आई मला जगायचं आहे, मला माझं बालपण असंच हिरावून नको घेऊ, अगं आई मला जगायचं आहे. अहो असं आपण का म्हणतो की हा मुलगाच हा आपला वंशाचा दिवा असतो, तोच कुलदीपक असतो, मुलगी पंथी नाही का होऊ शकत? फुल ना रहे तो फल ना रहे तो फुल कहाँ से लाओगे, फुल ना रहे तो फल कहाँ से लाओगे. अरे मुलगीच नसेल तर तुम्ही तुमचा वंशाचा दिवा कुठून पैदा करणार, मुलगीच नसली तर तुम्ही तुमचा वंशाचा दीपक, तुमचा कुलदीपक कुठून पैदा करणार. हो आपण हा आपण असं हा आपला पुरुषप्रधान देश आहे ना, आहे हा दा रात्री दारू पिऊन यायचं आणि बायकोला मारायचं, हीच आपली संस्कृती आहे का हो? आपल्या ह्या दुतोंडी जगात स्त्रियांनी जगायचं तरी कसं? ज्या मस्त मनमोकळेपणाने वागलं तर म्हणतात हां अशीच राहणार ना, घरच्यांचा दबाव नाही. आणि मस्त गंभीर आणि शांत राहिले तर म्हणतात हां मुलीत फेस करायची हिंमत नाही. आणि जर लवकर लग्न लावलं तर म्हणतात हां लफडी लपवायची असतील ना, आणि जर उशिरा लग्न लावलं तर म्हणतात, हा मुलीतच एखादी खोट असेल, मुली क निरपराधी असताना या अपराधी जगात मरायचं तरी कसं आणि जगायचं तरी कसं? अहो, निरपराधी असताना मरायचं तरी कसं आणि जगायचं तरी कसं? ज्या मुलींनीच असं अनेक अशा I P S I S महिला झाल्या, त्यांच्या जरी घरच्यांना असंच म्हणलं असतं की हां, तू चूल आणि मूल हेच तुझं आयुष्य आहे, तर त्या आज एवढ्या प्रसिद्ध झाल्या असत्या का हो? त्या आज एवढ्या प्रसिद्ध झाल्या असत्या का? कारण तिथल्या लोकांना माहीत होतं, हीच आप हीच अबला नारी जर सबला झाली तर एकेकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, एकेकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अहो, बरं बोललं की खरं, खरं बोललं की बरं वाटत नाही, बरं बोललं की खरं वाटत नाही. खरं आणि बरं यातच माझा गोंधळ उठण्यापेक्षा मी जाता जाता एवढ एवढंच बोलेल. मी ज्योतिबा फुले यांच्याशी एक वाक्य बोलेल. आपलं शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात आपली असतात. मी जाता जाता स्त्रियांसाठी एक वाक्य बोलेन. चांद अधूरा है सितारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना. चांद अधूरा है सितारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना. सावन अधूरा है बरसातों के बिना, और एक जीना जीना अधूरा है नारी के बिना, जीना अधूरा है नारी के बिना. एवढं बोलून मी या मंच व्यवस्थापनाची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.